नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनस्वी स्वागत. आता बातमी पाहूया शैक्षणिक क्षेत्रामधून. रयत शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ प्राचार्य डॉक्टर पांडुरंग निवृत्ती गायकवाड यांचा सेवापूर्ती व गौरवग्रंथ प्रकाशन सोहळा राज्याचे गृहमंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पिंपरी चिंचवड येथील रामकृष्ण मोरे सभागृहात नुकताच पार पडला. यावेळी गृहमंत्री वळसे पाटील यांनी प्राचार्य गायकवाड यांच्या यशस्वी सेवेबाबत समाधान व्यक्त करत त्यांच्या व त्यांच्या कुटुंबियांबाबतच्या जुन्या पिढीतील आठवणी सांगितल्या. तसेच अशा बुद्धिजीवी लोकांनी सेवानिवृत्तीनंतर शांत न बसता समाजोपयोगी कार्यात सहभागी होण्याचे आवाहन करत राज्यातील आदिवासी व दुर्गम भागातील वंचित विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी एखादी संस्था उभारता येईल का याचा अभ्यास सरकार करेन व या संस्थांसाठी निवृत्त व बुद्धिजीवी वर्गाचा कसा फायदा होईल याबाबत लवकरच कार्यक्रम आखला जाईल असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महापौर उषा माई ढोरे, माजी महापौर संजोग वाघेरे, रयत शिक्षण संस्थेचे पश्चिम विभाग प्रमुख ॲडव्होकेट राम कांडगे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, निवृत्त प्राध्यापिका शीला पांडुरंग गायकवाड, महात्मा फुले महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष विशाल मासुळकर व खजिनदार बाळासाहेब वाघेरे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते राजू मिसाळ, माजी नगरसेवक डब्बू आसवानी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर श्रीरंग गायकवाड, प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत खिलारे, प्राचार्य डॉक्टर इंद्रजित जाधव, प्राचार्य डॉक्टर संजय कांबळे, प्राचार्य डॉक्टर कैलास जगदाळे, प्राचार्य doctor Kaluram Kanade, doctor Pratik Gaikwad, doctor Pratima Gaikwad, doctor Pawan Vairagar, प्राध्यापक शहाजी मोरे, डॉक्टर पांडुरंग भोसले तसेच महात्मा फुले महाविद्यालय पिंपरी येथील प्राध्यापक व सेवक वर्ग, त्याचप्रमाणे रयत शिक्षण संस्थेच्या अनेक शाखांतील कर्मचारी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी, नातलग व मित्रपरिवार बहुसंख्येने उपस्थित होते. या गौरव ग्रंथात आपला आवाज न्यूज नेटवर्कचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांचाही लेख असून त्यांनी स्वतः या बातमीचा घेतलेला आढावा पाहूयात.
लोकप्रतिनिधी आणि राज्याचे गृहमंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, कार्यक्रम ढोरे, राम गांडे साहेब, संजोग वाघेरे भाऊ, बाळासाहेब बेंडे, व्यासपीठावर आणि समोर बसलेले सगळे मान्यवर मित्र आणि उत्सवमूर्ती प्राचार्य पांडुरंग गायकवाड यांच्यावर आणि आमच्या सर्व कुटुंबावर भरभरून प्रेम करणारे तुम्ही सगळे माय बाप बंधू भगिनींनो, एकदा आपल्या सगळ्यांचं या निमित्तानं स्वागत करतो.
आणि या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आजचे प्रमुख अतिथी, माझे प्रेरणास्थान, माझ्या कुटुंबाचा आधारवड आदरणीय राज्याचे गृहमंत्री वळसे पाटील साहेब, गेल्याच वर्षी माझे वर्तलेले आई आणि वडील म्हणजे मी स्वतःला कृतकृत्य मानतो, धन्य मानतो. या ठिकाणी संजय भाऊ वाघेरे साहेब भेटले की ज्यांनी सावलीसारखं सातत्याने मला सांभाळलं किंवा मला साथ देण्याचं काम केलं. त्याचबरोबर बाळासाहेब वाघेरे असतील, तर त्याचबरोबर इतर काही विशाल मसूरकर असतील, ॲडव्होकेट सतीश बोर्डे असतील, आमच्या मुख्याध्यापिका सेठी मॅडम असतील, उत्तमराव पाटील असतील, आमचा हा संपूर्ण रयत परिवार जो आहे तो माझ्या सातत्याने माझ्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं. त्यांच्या प्रती सुद्धा मी निश्चितच कृतज्ञ आहे. आणि म्हणून मग साहेब, आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व मान्यवर या ठिकाणी आपण आलात. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्द ऐसा तुम्ही मी अंगीकारिला, सज्जनी आपुला म्हणितला, तरी उणे सहज उपहासिला प्रार्थू काही. खरं तर माझ्या या आयुष्यामध्ये अज्ञातांनी मला काही सहकार्य दिलं, बळ दिलं, माझ्यावर प्रेम केलं. खरं तर खूप लोकांची नावं घेता येतील. म्हणजे बाणखेले पुढे बसलेले आहेत, बाळासाहेब पोखरकर असेल, सगळ्यांची नावं घेतली कृपया असं आपण समजावं. आपण सुद्धा बहुमोल वेळ खर्च करून या माझ्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, मनापासून धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो.
खरं तर गेली 36 वर्ष शिक्षणाची कास धरून अण्णांच्या विचारावरती वडील आजपर्यंत वाटचाल केली आणि ते मला अत्यंत दीपस्तंभाप्रमाणे आहे. शालेय जीवन ते प्राचार्य जीवनापर्यंत त्यांचा प्रवास जो आहे तो अत्यंत विलोभनीय अशा प्रकारचा आहे. आजोबा आजी कैलासवासी हरभोपा निवृत्ती महाराज गायकवाड, आजी सुभद्राबाई आणि यांनी त्यांच्यावर घडवलेल्या संस्काराचीच ही सर्व शिदोरी आहे. आज ते रिटायर होत असताना मी एवढंच म्हणेल की यापुढील त्यांची इनिंग ते अत्यंत जोमाने ते पुन्हा सुरू करतील. त्यांना आरोग्य, सुख, समाधान आणि ऐश्वर लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याच्या निर्मळ हाताने, अंडरलाईन, वाक्य पूर्ण व्हायचं अजून. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याच्या निर्मळ हाताने निर्मळ मनाचा केलेला हा गुणगौरव आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला तुमच्या जीवनात जी संधी मिळाली तर कर्मवीर अण्णांनी स्थापन केलेल्या, स्वतः स्थापन केलेल्या माझ्या खेड तालुक्यातली वाघगावची शाखा आणि यशवंतराव महाराजा यशवंतराव होळकर यांच्या नावाने पुनीत झालेल्या बाळासाहेब शाखेने सुरू केलेल्या वसतिगृहामध्ये तुम्ही सातवीनंतर आठवीला आला आणि अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाच्या माळरानाबरोबर आमच्या खेड तालुक्याच्या वाघगावचा सुद्धा माळरानाचा त्याच्यामध्ये फार मोठा सहभाग आहे. रयत शिक्षण संस्थेच्या या माध्यमातून तुम्ही कधी निवृत्त होऊ शकत नाही आणि म्हणून ज्ञानाच्या या क्षेत्रामध्ये भावी काळामध्ये सुद्धा या विभागाला विशेषतः रयत शिक्षण संस्थेला ज्या ज्या वेळेला तुमच्या सहकार्याची गरज लागेल त्या त्या वेळेला मोठ्या हक्काने आम्ही तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही आणि त्या संधीचा तुम्ही आम्हाला जरूर संधीचा फायदा करून द्या. भावी आयुष्य तुमचं सुखाचं समृद्ध जावो, आमच्या रयत शिक्षण संस्थेला विशेषतः मार्गदर्शनाचं हो, एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
येथील प्राचार्य डॉक्टर पांडुरंग निवृत्ती गायकवाड यांचा सेवापूर्ती गौरव आणि गौरव ग्रंथ आणि संदर्भ ग्रंथ प्रकाशन सोहळा संपन्न होत आहे. अशा या गोड कार्यक्रमासाठी आवर्जून भरपूर वेळ दिलेले प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नामदार श्री दिलीपरावजी वळसे पाटील, राज्याचे गृहमंत्री यांचं मनपूर्वक स्वागत करते. त्याचबरोबर आजची जी गायकवाड कुटुंब प्रदीर्घ काळापर्यंत त्यांनी चांगल्या प्रकारे सेवा केली, त्यांचं गुणगान या ठिकाणी भरपूर आपण ऐकत आहोत आणि प्रात्यक्षिक सुद्धा त्यांनी दाखवलेले. त्यामधून आपल्या सर्व, कारण हे सर्व ज्ञानाचा सागर समोर बसलेले आदरणीय व्यासपीठ संपूर्ण महापालिकेचा चांगल्या प्रकारे अनुभव घेतलेला आहे, पद भूषवलेले आहेत असे माजी महापौर संजोगजी वाघेरे साहेब. त्याचप्रमाणे आपल्यासमोर आत्ता माननीय ॲडव्होकेट राम कानके साहेब, पश्चिम विभाग रयत शिक्षण संस्था सातारा याचे अध्यक्ष आहेत. त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर सर, मी दरवेळेमध्ये शिक्षकांच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाला रिटायरमेंटला जात असते. एक चार भिंतीमध्ये थाटलेलं घर, आई वडील, स्वतःचं कुटुंब आणि त्याचबरोबर आपलं कर्तव्य पार पाडत असताना शाळेत आल्यानंतर आपलं कर्तव्य, आपला शिक्षक स्टाफ आणि आपले विद्यार्थी हा मेळ फक्त खूप महत्त्वाचा असतो. आताचा काळ 21वे शतक यामध्ये खूप आसमान फरक झालेला आहे. आमच्या मुली भगिनी आज शाळा मला सांगावंसं वाटतं की मंत्री साहेब, या विद्यार्थिनींचं पुरेपूर संरक्षण कसं राहील याकडे आपल्याला खूप काही करावं लागणार आहे, लक्ष द्यावं लागणार आहे. आणि हे रिटायरमेंट जे शिक्षक सगळे झालेले आहेत त्यांनीही माझं कर्तव्य संपलं असं न म्हणता लेडीज असतील, जेंट्स असतील, या सर्वांनी ह्या जशा शिक्षण संस्था उभ्या राहिल्या, ही सर्वात मोठी रयत शिक्षण संस्था आहे आणि त्या संस्थेसारखी तुम्ही एक संघटना, एक संस्था रिटायर शिक्षकांनी करणं खूप गरजेचं आहे. कारण जुने अनुभव हे आताच्या 21व्या शतकातल्या विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबर ते ज्ञान मिळणं खूप महत्त्वाचं आहे. त्याकरता तुम्ही सर्वांनी एकत्र या, तुम्ही निवांत झालेला आहे.
रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले विद्यालय पिंपरी येथील कार्यरत प्राचार्य डॉक्टर श्री पांडुरंग निवृत्तीजी गायकवाड यांच्या या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित या सत्कार सोहळ्यासाठी आणि गुणगौरव सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, तुमच्या आणि माझ्या परिचयाबद्दल तुम्ही सांगितलं. खरं तर तुमचा माझा सुरुवातीचा परिचय नव्हता, परंतु माझे वडील माजी आमदार कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील आणि तुमचे वडील कैलासवासी निवृत्तीबुवा गायकवाड यांचा दोघांचा अतिशय स्नेह होता, अतिशय प्रेम होतं. तुमच्या आधी तुमच्या वडिलांना भेटायची संधी मला खूप वेळा मिळाली, पण तुम्ही शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये असल्यामुळं, सेवेमध्ये असल्यामुळं सगळीकडं जात असताना तुमचा माझा परिचय जरी उशिरा झाला असला तरी एकदा परिचय झाल्याच्या नंतर आयुष्याच्या शेवटापर्यंत माणसांची बेरीज करत राहायचं हे तुमच्याही मनामध्ये आहे आणि माझ्याही मनामध्ये आहे. खरं तर एक साधं कुटुंब, शेतकरी कुटुंब, आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुटुंब, परंतु सगळ्या मुलांना चांगलं शिक्षण आईवडिलांनी दिलं. ज्यांनी आयुष्यभर पांडुरंगाची सेवा केली, वारकरी संप्रदायाची सेवा केली आणि आयुष्यभर सेवा करत असताना माझी मुलं शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवली. आज त्याच्यामधून आज तुमचा हा सगळा कुटुंबाचा हा जो सगळा परिवार आहे, हा परिवार आज या उंचीवर येऊन या ठिकाणी पोचलेला आहे. तुमचं सगळं मी प्राचार्य म्हणून कारकीर्द पाहिली, शिक्षक म्हणून कारकीर्द पाहिली. अतिशय मितभाषी, कमी बोलणार आहे, परंतु कमी बोलून त्याच्यामध्ये आपल्या कामामध्ये जास्त रममाण होणारे प्राचार्य म्हणून तुमचा परिचय आहे. सहकाऱ्यांच्या बरोबर, सहकाऱ्यांना बरोबर घेऊन जायचं कायम ठेवली. कुटुंब आहे ते कुटुंब एकत्रित कुटुंबासारखंच कुटुंब आहे. जरी व्यवसायाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी जरी असले तरी एकत्र कुटुंब आहे, राहत नाही, परंतु अलग अलग झालेल्या कुटुंबामध्ये प्रश्नसुद्धा तेवढेच निर्माण होतात. आणि म्हणून एकत्र कुटुंब पद्धती जी आहे ती एकत्र कुटुंब पद्धतीचा आपल्याला निश्चित प्रकारे विचार करायला पाहिजे. संस्कार आईवडिलांनी केले, तुमच्यावरती संस्कार समाजाने केले, तेच संस्कार तुम्हाला पुढच्या पिढीवर करता आले याचा आनंद माझ्या मनामध्ये आहे. शिक्षणाची सेवा करत असताना तुमच्या हातामधून लेखन पण घडलेलं आहे.
अनेक पुस्तकं तुम्ही प्रकाशित केलेली आहेत. त्या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला एक नवीन दिशा दाखवता आलेली, अनेकांचा सहवास लाभला, अनेकांचं प्रेम लाभलं तुम्हाला. हे सगळं करत असताना तुमच्या पदाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या सुद्धा अनेक जबाबदाऱ्या तुम्हाला त्या ठिकाणी पार पाडाव्या लागल्या आणि या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना आपल्याला कधी आपला आयुष्याचा हा कालावधी गेला तो कळत नाही. माझ्यासारख्याची भूमिका एक वेगळी भूमिका. सिंह ज्या वेळेला रानामध्ये चालतो, जंगलामध्ये, त्यावेळेला काही अंतर गेल्या, चालून गेल्यानंतर तो मागे वळून पाहतो, ज्याला आपण सिंहावलोकन म्हणतो, की मी किती चाल चाललो आणि मी माझ्या आयुष्यामध्ये किती चाल चाललो आणि आता मला पुढं किती चालायचं आहे. आजचा दिवस तुमचा जरी गौरवाचा दिवस असला तरी आजचा दिवस तुमचा सिंहावलोकनाचा दिवस आहे की तुम्ही आता जो काही प्रवास केला त्या प्रवासाच्या बद्दल तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या कोणाच्या कुटुंबाच्या मनामध्ये खेद खंत काही नाही. आनंदाचंच वातावरण आहे. तुमच्या सौभाग्यवतीने देखील तुम्हाला मनापासूनची साथ त्याच्यामध्ये दिली, कुटुंबाने दिली, भावाने दिली, सगळ्यांनी दिली. आता भविष्य काळामध्ये काय करायचं हे तुम्हाला त्या ठिकाणी ठरवावं लागेल. आमचे दुसरे प्राचार्य इंद्रजित जाधव त्याच्यामध्ये आता तुम्हाला दोघांना बसून ठरवायला लागेल की नक्की काय करायचं. म्हणजे कुटुंब आता कोणाला मानायचं? स्वतःच्या कुटुंबाला कुटुंब मानायचं त्या समाजाला कुटुंब मानायचं? आणि समाजाला कुटुंब मानून पुढे जर जायचं असेल तर तुम्हाला आजपासून नवीन काहीतरी निर्मितीचा विचार करायला पाहिजे. आणि तुमची दोघांची जर मिळून तयारी जर असेल तर माझ्यासारखा कार्यकर्ता तुमच्या जबाबदारी टाकायला तयार आहे. तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीचे तिकीट नाही द्यायचं. माझी अपेक्षा ही आहे की मंचरसारख्या ठिकाणी एक त्या परिसरात सगळे जुन्नर, आंबेगाव, खेडच्या परिसरामध्ये आदिवासी विद्यार्थी आहेत, बाकीचे विद्यार्थी आहेत. आज राजकारणामध्ये गेल्यानंतर जसं आपल्याला पद मिळाल्याच्या नंतर आपल्याला उन्नतीच्यासाठी किंवा त्या भागाच्या विकासासाठी काहीतरी करता येतं, तसं फार मोठी शक्ती आजच्या काळामध्ये प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या हातामध्ये आहे. आणि मग जर प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या हातामध्ये जर शक्ती असेल, मी पाहतो की काही काही भाग असेल, काही काही जिल्हे असेल की तिथली शेकडो मुलं दरवर्षी IASला पास होतात, IPSला पास होतात, MPSCला पास होतात, त्याच्यामध्ये त्यांना जॉब मिळतो, अतिशय मातीची जबाबदारी करते. आणि मंत्रालयात बसलेला मंत्री जेवढा महत्त्वाचा आहे तेवढा मंत्रालयात बसलेला सचिव, त्याच्या हातामध्ये खरी लेखणी असते आणि त्याच्यामधून समाजाच्यासाठी काय सकारात्मक योजना आणायच्या ते त्याच्या हातामध्ये असतं. आणि म्हणून जोपर्यंत आपली शेतकऱ्यांची मुलं त्या पदावर त्या ठिकाणी जाऊन बसत नाही तोपर्यंत आपल्या शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांना किंवा शेतीतल्या या सगळ्या आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांना ज्या प्रमाणात न्याय मिळायला पाहिजे त्या प्रमाणात न्याय मिळू शकत नाही. अशी जबाबदारी आपल्याला त्या ठिकाणी काय म्हणजे हे माझं लाऊड थिंकिंग आहे, याच्यापेक्षा आणखीन काही वेगळे विचार असू शकतात. त्याच्यामध्ये मग असं एखादं MPSCचं सेंटर कुठं सुरू करता येतं का? त्याच्यासाठी इमारत लागली, त्याच्यासाठी वसतिगृह लागलं, त्याच्यासाठी काय लागलं आम्ही करून देऊ. परंतु आज आपल्या या परिसरातले अनेक निवृत्त सरकारी अधिकारी, IAS IPS अधिकारी सुद्धा आहेत. या सगळ्यांनी एकत्र मिळून जर समजा असं एक संस्था काढायची ठरली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं. आजकाल मी जे सांगितलं, आमच्या मुली रस्त्यावरून जाताना येताना त्यांना जो त्रास होतो त्यांचं संरक्षण करण्यासाठी तुम्ही काय करणार असा थेट प्रश्न त्यांनी गृहमंत्र्यांना विचारलेला आहे. आणि त्यांच्या मनातली त्या आमच्या मुलींच्या संदर्भातली जी चिंता ती नक्की स्वाभाविक आहे, त्याच्यासाठी कृती करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो याच्यामध्ये की या प्रश्नामध्ये आम्ही जरूर लक्ष घातलेलं आहे. परंतु त्याचं एकदा कॉन्क्रीट प्लॅन तयार झाल्याच्या नंतर त्याच्या संदर्भामध्ये मी जाहीरपणानं मांडेल किंवा आपल्याशी त्याच्या संदर्भामध्ये बोलेल. परंतु त्याचं मी बोलायला लागलो तर इथे खूप वेळ जाईल, त्याच्यामध्ये मी काही जात नाही. परंतु गायकवाड सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमच्या कुटुंबाला शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा आणि तुमच्या हातामधून भविष्यकाळामध्ये चांगलं काम घडावं याच्यासाठी आमच्या सगळ्यांच्या सदिच्छा तुमच्याबरोबर राहतील. तुम्हाला परमेश्वरानं चांगली प्रकृती द्यावी, चांगलं काम करायची शक्ती द्यावी, एवढंच मी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.
प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहिले. आपल्या भावपूर्ण मनोगतातून प्राचार्य डॉक्टर पांडुरंग गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या.